नमस्कार मंडळी, आज मी आले आहे एक अशा ठिकाणी जिथं संघर्ष असतो पण हार नाही. ही आहे एक विशेष शाळा जिथं दिव्यांग विद्यार्थीही मोठ्या आत्मविश्वासानं त्यांच्या स्वप्नांमागे धाव घेतात. जग त्यांना दिव्यांग म्हणतं, पण माझ्यासाठी ते आहेत जिद्दी योद्धे. कोणी बोलू शकत नाही, पण तरीही त्यांच्या डोळ्यातून भावना बोलतात. कोणी चालू शकत नाही, पण तरीही ते आयुष्याशी पाय पाय जुळवत चालत राहतात. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Super Awesome Sonali चॅनलमध्ये. आपण तर लहानसाच अडथळा आला की थांबतो, पण ही मुलं प्रत्येक दिवशी उठून नव्याने काहीतरी शिकतात, जगतात आणि इतरांसाठी उदाहरण ठरतात. आज मला इथे आल्यावर कळलं की खरा हिरो म्हणजे कोण, जे कुठलाही अवयव कमी असतानाही आत्मा मात्र पूर्ण ठेवतात. हीच खरी प्रेरणा आहे फ्रेंड्स. हे बघा, मुलांचा लंच टाइम चालू आहे आणि सगळे चाललेले आहेत.
माहिती पाहिजे तुम्हाला. आपल्याला टा एच पी हिंदुस्थान पेट्रोलियम डीलर होते, त्यांनी आपल्याला हा हॉल डोनेट केला होता, जेणेकरून हां, कारण की आपलं तिथपर्यंतच होतं, एका हॉलमध्ये सगळे.
हा वाला. हे बघा, स्वतःचा बेड सगळेजण स्वतः रेडी करतात, स्वतःचे कपडे स्वतः प्रेस करतात. खूप छान हा सर.
तर एक आपल्याकडे चौथी पास विद्यार्थी आज तो इथं इंग्लिश स्पीकिंग कोर्स शिकला, plus personality development, skill development शिकल्यानंतर त्यांनी आता Aadhaar card, PAN card, driving licence, food licence, police verification सगळे ऑनलाईन कामं तो ई महासेवा केंद्रातली जे तुम जे कामं तिथं होतात तो इथं बसून तो करतो.
सगळं, हां. सगळं.
आता ॲक्च्युली तो इथं नाही आहे, त्याचं आता लग्न झाल्यामुळं त्याला आपण इथून
बरं, हां. ही मुलांचं वाचनालय आहे. ही छोटीशी लायब्ररी आहे मुलांची. ओके, बाकी क्लास. हा जेवायला नाही गेला अजून?
निघालाय. एक आणि दोन.
मुलं राहतात. हॅलो, तू जेवायला नाही गेला बाळा?
उपास.
आ,
अरे माता.
उपवास पण पकडतात होय. इथे येऊन कळलं की शरीर अपूर्ण असलं तरीही मन मात्र किती पूर्ण असू शकतं. ही मुलं चालू शकत नाहीत, पण त्यांची स्वप्न उंच भरारी घेतात.
हा फिजिओथेरपी.
फिजिओथेरपी, ओके, इथं फिजिओथेरपी चालू.
हा जो ट्रेड आहे हा information technology plus basic software and basic hardware. इथे आपल्याला मुलांना आपण Java, C plus plus, कोडिंग वगैरे इथं हे मुलांना पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट वगैरे हे सगळं इथं शिकवलं जातं. जसं R D D B M S, S Q L वगैरे इथे.
इथे शाळा नाही, इथं आयुष्य शिकवलं जातं, संघर्षातून उभं राहण्याचं. शरीराच्या मर्यादा असल्या तरी आत्मा मात्र अमर आहे. या भिंतींनी कितीतरी अश्रू पाहिलेत, पण त्याहूनही जास्त हसू आणि उमेद देखील पाहिली आहे.
पाणी पिण्यासाठी वगैरे ती वॉटर फिल्टर आपल्याला इन्फोसिस कंपनी स्पर्शच्या मार्फत आपल्याला वॉटर फिल्टर पण देण्यात आलेलं आहे.
अरे वा, या सगळे जेवतात ते. Hello,
Good afternoon ma'am.
good afternoon. Last time तो भेटला होता. हाय, काय काय आज छान छान.
Yes yes.
जैद कुठे? जैद को हॅलो. आणि कैसे हो? अच्छा हो. जेवा जेवा, छान छान जेवा, मग आपण भेटूया, ठीक आहे? मावशी नाही येत ना?
नाही, आज त्या मावशी मावशी काम करून गेल्या.
लोंढे हातवर कर. हा आयडॉल होणार आहे. शाळेत कधी गेला नाही, शिक्षण कधी घेतलं नाही, पण तो इंग्लिश बऱ्यापैकी, मराठी, हिंदी आता बऱ्यापैकी त्याला यायला लागला. आता हे तुम्हाला बोलण्यामागचं हे एकच, आपल्याकडे जे आलेले सोनाली जगताप, ते जे काही देणार आहेत आता मोटिवेशन, त्या मोटिवेशन मध्ये असं काही करू शकत नाही किंवा करणार नाही किंवा येत नाही असं तुम्ही सुद्धा म्हणणार नाही. एवढं एक त्यांच्याकडे स्पीच आहे, त्या स्पीच मधून तुम्हाला एवढा आनंद मिळणार आहे. तो तुम्ही फक्त आणि फक्त कुठं बघायचंय?
समोर.
समोर.
तुम्ही काहीतरी वेगळं कधीही न ऐकलेलं आज तुम्ही एक्सपिरियन्स करणार आहे. आजचा दिवस तुमच्या आयुष्यात तुम्हाला नक्कीच लक्षात राहणार आहे. आजपर्यंत कधीही न ऐकलेलं, कधीही न अनुभवलेलं. मराठी सगळ्यांना कळते? हो. जे काय तुम्ही ऐकणार आहात, एक्सपिरियन्स जे काय करणार आहात, ते तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही फर्स्ट टाइम सगळ्या गोष्टी करणार आहात. कुणाकुणासाठी हे लाईफ चेंजिंग असणार आहे, आयुष्य बदला बदलवणारा अनुभव असणार आहे. हे लेक्चर नक्कीच तुमच्या आयुष्यभर लक्षात राहणार आहे. बऱ्याच जणांची लाईफ ट्रान्सफॉर्म होणार आहे यामध्ये. स्वप्न कोण कोण बघतं? स्वप्न बघितलेत का?
बघितले.
बस, तुम्ही नाही बघितलेले? मला इंटरॅक्टिव्ह सेशन पाहिजे सगळे.
बघितले.
बघितलेले स्वप्न?
हो.
गाडी घ्यायची आहे, बंगला घ्यायचा आहे, बरोबर? अजून काय काय स्वप्न आहे तुमचे? नोकरी पाहिजे चांगली, नोकरी पाहिजे चांगली, काय अजून काय पाहिजे?
काय? ट्रॅव्हलिंग करायची. Very good, very good. अजून सांगा.
विमानाने प्रवास करायचा.
विमानाने प्रवास करायचे. Very good. अजून काय?
सर, युएसला जायचं.
युएस ला जायचंय. Very good, very good. शेवटपर्यंत आवाज येतोय माझा? राईट. पैसे पाहिजेत सगळ्यांना, पाहिजे ना या सगळ्या गोष्टी. आजपर्यंत फक्त हे इच्छा तुम्ही तुमच्या मनात ठेवलेल्या आहात. आजचा दिवस ह्याच्यामुळं जबरदस्त असणार आहे, कारण की त्या इच्छा तुम्ही कशा पूर्ण करणार ह्याची आज मी तुम्हाला जाता जाता रेसिपी देऊन जाणार आहे. रेसिपी कळते?
येस.
जसं जेवण बनवण्याची रेसिपी असते ना, मेजवानी is different, पण रेसिपी प्रोसिजर त्याची एक देणार आहे मी तुम्हाला, की तुम्ही स्वतः देखील तुमच्या लाईफमध्ये कसं काही अप्लाय करू शकता सगळ्या गोष्टी आणि तुमचं आयुष्य तुम्ही स्वतःच कसं बदलू शकता हे देणार आहे मी.
मेजवानी.
ठीक आहे. तर कोण कोण तयार?
आम्ही सर्व तयार आहे.
कुणा कुणाला मोठं घर पाहिजे? मोठा बंगला, मोठी गाडी,
गाडी पाहिजे सर.
रोल्स रॉयस. एक्झॅक्टली. एक नंबर, एक नंबर. असे मोठे स्वप्न ठेवा, कारण की मिळतील ते तुम्हाला. आणि मी तुम्हाला त्याची रेसिपी आज देऊनच जाणार आहे, हे पण तुम्हाला सांगतो. फक्त तुम्ही व्यवस्थित सगळ्या गोष्टी ऐकायच्या आहेत.
Martin Cooper.
तो तर टेलिफोनचा लावला, वायर्सचा, सॉरी तो वायरलेसचा लावला, वाय मोबाईलचा लावला त्यांनी. तो पण एक विचार होता.
शोधत होता.
कुठलीही गोष्ट तुम्ही करायच्या आधी तुमच्या डोक्यात तो विचार आला पाहिजे, तर ती तुम्ही गोष्ट करणार. विचारच नाही आला तर काय करणार तुम्ही? विचार तर आले पाहिजे ना या सगळ्या गोष्टींचे. तुमचे शरीर फक्त तुमच्या विचारांना प्रत्यक्षात उतरवण्याचं साधन आहे फक्त हे. हे पण हेच सांगतो मी. त्यामुळे तुम्ही शरीराकडे फोकस नका करू तुमच्या, इथं फोकस करा.
माईक.
जर इथं फोकस असता सगळ्या गोष्टी होतील तुमच्या, सगळ्या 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 गोष्टी होऊ शकतील. आणि सगळ्या म्हणजे अक्षरशः सगळ्या, हे जायच्या आधी मी तुम्हाला सगळं सांगून जाणार आहे. सगळ्या म्हणजे नक्की कुठल्या कुठल्या. जर इथून पॉवरफुल असताल ना, तुमचं शरीर सगळ्यात स्ट्रॉंग असणार आहे. सगळ्यात म्हणजे सगळ्यात स्ट्रॉंग. जे तुम्ही बाहेर लोक बघता ना, धावतात पळतात, त्यांच्यापेक्षाही स्ट्रॉंग असणार आहे तुमचं शरीर. ह्याची गॅरंटी मी देतो तुम्हाला. त्यांनी डोळे मिटा. तुम्ही मागचे पण, तुम्हाला पण सांगितलं, तुम्ही पण आहे तिथं सगळ्यांनी डोळे मिटले.
श्वास घ्या, एक मोठा श्वास घ्या आणि धरून ठेवा. मी सोड, मी पाच म्हणल्यानंतर त्याला सोडायचं आहे. श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. तोंडाने सोडून द्या. त्याची जाणीव होऊ द्या तुम्हाला. ज्याला हवा लागतीये पंख्याची, त्यांनी ती हवा फील करा, स्वतःवर फील करा ती हवा. आता मी तोंडाने तोंड बंद करून आहे ना, एक हमिंग साऊंड किंवा आपण ओमचा साऊंड असं म्हणू, तो आपल्याला घ्यायचा आहे, बोलायचं आहे तोंड बंद करून. माझ्याबरोबर करा, ठीक आहे. एक मोठा श्वास घ्या. शेवटचा एकदा परत. चंद्र दिसतोय तुम्हाला, खूप छान वाटतंय तुम्हाला. चंद्रावर चंद्रयान जे आपण पाठवलं होतं ते दिसतंय तुम्हाला, चंद्रयान दिसतंय तुम्हाला. तुम्ही आता चंद्रावर गेलेले आहात. चंद्रा तुम्ही आनंद घेताय त्या हवेचा, आनंद घेताय त्या हवेचा. थंड थंड हवा आहे, अतिशय थंड हवा आहे. यापैकी हालाकी खूप क्विक होतं या गोष्टी, ह्या गोष्टीला थोडा वेळ घेतो मी, पण आपल्याकडे वेळेची कमी असल्यामुळे मी फार क्विक घेतले या सगळ्या गोष्टी. पुन्हा कुणाला गरमी जाणवली? Very good, very good, very good. हवा कुणाला जाणवली चंद्रावरची? थंड हवा कुणा कुणाला जाणवली? थंड हवा कुणा कुणाला जाणवली? जाणवली? अरे राजांनो, चंद्रावर हवाच नाहीये, काय जाणवणार आहे तुम्हाला? वातावरण आहे का तिथे? कशी जाणवली मग?
इमेजिन केलं होतं ना तुम्ही.
इमॅजिन केलं होतं की तुमच्यात एक्झॅक्टली किती ताकद आहे. लिमिट काहीच नाही या गोष्टीला, पूर्ण गोष्टीचे लिमिटलेस आहे सगळ्या गोष्टी. तुम्ही पाहिजे ते करू शकता, पाहिजे ते बनवू शकता तुमच्या लाईफमध्ये, जे पाहिजे तुम्हाला. कुणी तुम्हाला म्हणत असतं हे तुम्ही करू शकत नाही, असं होऊ शकत नाही, त्याच्या तोंडावर हसा. मी डायरेक्ट म्हणतो असं काहीच नाही, सगळं तुमच्याच हातात दिलेलं आहे, तुम्हालाच ते करायचं आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला मी हे दिलंय ना, मग सगळं आलेलं आहे तुम्हाला. तुमच्या शरीरात जर तुम शरीराचे भाग आहे ते तुम्हाला, ते काम नाही करत हे, पण भाग आहे ते, जर भाग आहे ते तर त्याला तुम्ही वर्किंग पोझिशनमध्ये आणू शकता, पूर्णपणे आणू शकता वर्किंग पोझिशनमध्ये. हे पण तुम्हाला सांगतो, असं काहीच नाहीये की मी असा आलोय तर मी असाच राहीन, असं काही नाहीये. तुम्ही करू शकता, सगळ्या गोष्टी करू शकता. तसा विचार करण्याची फक्त ताकद पाहिजे.
देवेंद्र झाझारिया कोण आहे? नाही माहिती? बोला बोला बोला. हा, एक्झॅक्टली, भालाफेक. भालाफेक, त्याचा डावा हात नाहीये, माहिती तुम्हाला? एक विचारापासून सुरुवात होईल. ठीक आहे. त्या स्वप्न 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 नंतरची स्टेज आहे. तुम्ही विचार आल्यानंतर त्या विचाराचा विचार तुम्ही एवढ्या वेळा करा की ते तुमचं स्वप्न बनेल. आता आपण त्या स्टेजला सेकंड, ते स्वप्न बनवा तुमचं. एकदा विचाराला साठ हजार विचार येतात, साठ हजारचे साठ हजार तुम्ही स्वप्नाला घालवता का? नाही. त्यातला एक विचार पकडा, तो ज्याच्याबद्दल तुम्हाला रिझल्ट पाहिजे, तो एक विचार पकडा. त्या विचारावर एवढा विचार करा की ते तुमचं स्वप्न बनून जाईल. स्वप्न बनतं त्यावर. तुमच्या स्वप्नांवर विचार, तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा. तुम्ही विश्वास करायला शिका. हे पूर्ण होणारच आहे, हे होणारच आहे. तुमच्या विचारांची तुम्ही साथ सोडू नका, करत राहा. मी तुम्हाला हे नाही म्हणत की बरेच जण म्हणतात की हे करायचं तर इच्छाशक्ती लागते, ते मी म्हणतो प्लेन इच्छा लागते, फक्त त्याला रोज खतपाणी घाला. तुम्ही जेवढं जास्त खतपाणी घालताल त्याला, तेवढं त्याला भर येईल, भरत जाईल ते सगळं. हळूहळू होत्या गोष्टी. कुठली गोष्ट
का पण मुलांनो, हो, काही प्रॉब्लेम आला तर नक्की कॉन्टॅक्ट करा, विचारा. तुम्हाला काय गरज असेल कुठल्याही गोष्टीची, मेंटली काही फिजिकली कुठल्या गोष्टीचा मार्ग नाही सापडत आहे, तर सर तुम्हाला नक्की help. Friends, finally motivation lecture दिलेलं आहे आणि आता आपण मुलांकडे जे त्यांचे क्लासेस चालू आहेत ते पाहूया. <laughs> अच्छा सीखे बताया जो कुछ भी इन्होंने. <laughs> चलो, डायनिंग हॉल आहे आणि ही किचन जिथे संध्याकाळच्या जेवणात चपात्या बनत आहेत. गुणवत्ता नसेल तरी कष्ट करून यश मिळवता येते. तर मित्रांनो, आपण ज्या अ, स्कूलमध्ये आलेलो आहोत, तर आता त्या प्रिन्सिपलसोबत आपण बोलूया, त्यांचे विचार घेऊया त्यां आणि जर कोणाला इथं ॲडमिशन करायचं असेल आणि या संस्थेचा उद्देश नक्की काय आहे तर तो आपण जाणून घेऊयात जगताप सरांकडनं.
नमस्कार, मी गणेश जगताप, एक मुख्याध्यापक म्हणून काम करतोय. ह्या शाळेचं जी सुरुवात आहे ही आमचे संस्थेचे दिन फाउंडर आहेत श्री नंदकिशोर नाळे, मा मानव कांबळे आणि नलिनी इनामदार हे तीन त्रिमूर्ती व्यक्तींनी अपंगांनी अपंगांसाठी चालवलेली अशी संस्था सुरू करायचं उद्देश त्यांच्या डोक्यामध्ये होता आणि ती एकोणीसशे एकोणीसशे एक्क्याऐंशीला जागृत अपंग संघटना जागतिक अपंग दिन डिक्लेअर झाल्यानंतर त्यांनी ते उद्देश डिक्लेअर केला आणि त्यावेळी एक ट्रस्ट म्हणून जागृत अपंग संघटना ओपन केली. या संघटनेचं काम पूर्वी फक्त गावोगावी जायचं आणि अपंगांना मार्गदर्शन करायचं. या मार्गदर्शनातून एकोणीस एक ते पाच ते सहा वर्षामध्ये गावोगावी गेल्यावर ते अपंगांचे शे गावामधील त्यांचं जे चालणं फिरणं किंवा त्यांचे जे शैक्षणिक हाल होत होते त्याच्यातून त्यांनी एक डिसाईड केलं की आपण आता ह्या दिव्यांगांसाठी किंवा अपंगांसाठी आपण कुठंतरी एक वसतिगृह सुरू केलं पाहिजे. ते अशा काही ठिकाणी गेले की त्या काही अपंगांना गावातून घरापासून तर त्या कार्यक्रमापर्यंत पोचता येत नव्हतं. त्या कार्यक्रमापर्यंत जाण्यासाठी त्यांना तो त्रास होत होता. काही शैक्षणिक शाळा दिव्यांगांच्या शाळांना ग्रामीण भागात भेट दिली असता ते चित्र बघून त्यांनी पुण्यासारख्या शहरा ठिकाणी लहान मुलांच्या शाळा असताना तर दहावीनंतर ह्या मुलांना काहीतरी टेक्निकल व्यावसायिक शिक्षण व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण दिल्यानंतर ह्या मुलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता यावा म्हणून त्यांनी श्री आमचे ट्रस्टी नंदकिशोर नाळे, मानव कांबळे यांनी एकोणीसशे एकोणनव्वदला पहिला वर्ग त्यांनी औंध I T I सारखा महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण मंडळ या विभागामार्फत मुंबई शिवणकर्तन हा सिलेबस पहिला घेतला. त्यानंतर मुलांची संख्या बघता त्या ठिकाणी काम करत असताना शहरी भागातले वीस मुलं आणि ग्रामीण भागातली वीस मुलं अशी मुलांची संख्या वाढलेली असताना योगायोग महाराष्ट्र शासनाच्या वतीने मंत्र्यांच्या आमचे जे ट्रस्टी आहेत ते त्या ट्रस्टींच्या सहकार्याने आणि ओळखीने आम्हाला संस्थेला वसतिगृहाला एक लवकर मान्यता मिळाल्यामुळं ग्रामीण भागातले वीस, शहरी भागातले वीस असे चाळीस मुलांची मुलांची निवासाची सोय होत होती. हेच करत असताना मुलांना इलेक्ट्रॉनिक्स बसल्या जागेवर इलेक्ट्रॉनिक्सचं प्रशिक्षण मिळावं किंवा त्यांना व्यवसाय उत्कृष्टरित्या करता यावं म्हणून इलेक्ट्रॉनिक्स या वर्गाचीही आपलं व्यवसाय शिक्षण मंडळाची अप्रुव्हल मिळालं. तेव्हापासून दरवर्षी एकोणीसशे एकोणनव्वद ते पंच्याण्णवपर्यंत पुण्या पुणे या ठिकाणी कर्वे रोडला हे प्रशिक्षण देत होतो. पण जागेच्या कमतरतेअभावी हिंजवडी I T पार्कला लागून असलेलं मानगाव मान ह्या ठिकाणी एका एकरमध्ये भव्य मोठी अशी संस्थेचं बांधकाम करून त्या ठिकाणी हे शाळेचं स्थलांतर झालं आणि हिंजवडी I T park एकोणीसशे दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार या वर्षी डिक्लेअर झाल्यामुळं आम्ही दोन हजार एकपासून कम्प्युटरचे छोटे छोटे स्लॅबच चालू केले. आज तागायत आता नवीन computer certificate course computer software म्हणून हा कोर्स आणि ह्या ठिकाणी आता आपण ह्या वसतिगृहामध्ये तीन सिलेबसचं प्रशिक्षण देत असतो. त्याच्याबरोबर ॲडिशनलमध्ये mobile repairing, skill development, personal development, Java language, Excel, personal development, त्याच्यामध्ये टॅली, हे असे अनेक व्हर्जन देऊन आपण मुलांना रिहॅबिलिटेशनसाठी आपण हे प्रशिक्षण देत असतो. या प्रशिक्षण केंद्रातून आत्तापर्यंत कमीत कमी दोन हजार विद्यार्थी लगभग इथून शिकून गेलेले. त्या दोन हजार विद्यार्थ्यांपैकी नव्वद टक्के विद्यार्थ्यांचा सक्सेस आहे. इथं आलेला विद्यार्थी एक त्याला एक एक अशा प्रकारे ट्रस्टींकडे बघून संस्थेत काम करणारे स्टाफ, आमचे ट्रस्टी एक एक संस्थेसाठी एक आयडॉल म्हणून उभे राहिलेले आहेत. ते स्वतः अपंग असून कर्मचारी अपंग आहेत, विद्यार्थी अपंग आहेत आणि ह्या ठिकाणी सगळ्या काही गोष्टी अपंगांनीच केलेल्या असल्यामुळं त्या विद्यार्थ्यांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो. तर इथून दोन हजार विद्यार्थी शिकून गेलेले, त्यापैकी नव्वद टक्के आमचा शाळेचा सक्सेस आहे. या ठिकाणी एम पी एस सी क्ला एम पी एस सी अधिकारी, क्लास टू ऑफिसर झालेले विद्यार्थी आहेत. बँकिंग क्षेत्रामध्ये मॅनेजरपासून काम करतायत. चाकणसारख्या एम I D सीमध्ये मुलांच्या कंपन्यात, I T पार्कमध्ये विद्यार्थी मोठमोठे पॅकेज होऊन काम करतायत. ह्या या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांच्या स्वतःच्या कंपन्या आहेत, फर्म आहेत, मुलं मुलं व्यवसाय करतायत. हे सगळं करत करायच्या अगोदरी संस्थेत असताना मुलं मोबाईल रिपेअरिंग, इलेक्ट्रॉनिक्स रिपेअरिंगमधून त्यांना कमवा शिका शिकवा या योजनेअंतर्गत किंवा कम्प्युटर सॉफ्टवेअरमध्ये ह्या विद्यार्थ्यांना ऑनलाईनचं प्रशिक्षण, ई महासेवा केंद्र म्हणतो आपण, त्याच्यामध्ये Aadhaar verification, PAN card, Aadhaar card, driving licence, food licence normal चार्जेसमध्ये ह्या विद्यार्थ्यांना त्याच्या एक कमवा शिका अंतर्गत त्यांना पैसे मिळत असतात. अशा स्वरूपाच्या या प्रशिक्षण केंद्रामध्ये विद्यार्थ्यांना निवास, भोजन ह्या सगळ्या सुविधा सुविधा देत असताना त्यांचं फिजिओथेरपी होत असती, त्यांना गरम पाणी, कुठल्याही आपल्या भोजनाचा जो हे ते त्याच्यामध्ये प्रत्येक व्हेज नॉनव्हेजपासून सगळ्या गोष्टींचा अन्नाचा दर्जा हा उत्कृष्ट क्वालिटीचा असतो. अशा प्रकारे एंटरटेनमेंट, ट्रेकिंग, ट्रीप ह्या विद्यार्थ्यांमध्ये त्यांचं पुनर्वसन घडून यावं म्हणून शाळेने ही आत्तापर्यंत प्रयत्न करत आलेले आणि त्यामध्ये नव्वद टक्के सक्सेस मिळतंय. त्या महत्त्वाच्या योगायोगमध्ये ते विद्यार्थ्यांचा सहभाग हा अतिउत्कृष्ट आहे आणि शाळेशी शाळेचा स्टाफ आणि विद्यार्थी आणि ट्रस्टी प्रेसिडेंट नाळेसाहेब, कांबळेसाहेब यांचं हे जे सगळ्यांमधलं जो कम्युनिकेशन जो सुंदर आहे त्याच्यामुळे हे याला यश येत असतं. अशा प्रकारे आमचं एक वर्षाचा प्रोग्राम आहे. जरी तुम्हाला स स याच्यामध्ये आजूबाजूला तुमच्या सहवासात कुणी जरी एखादी अपंग व्यक्ती, दिव्य अंध व्यक्ती, मतिमंद व्यक्ती, ब्लाइंड व्यक्ती किंवा लहान मुलगा असं कुठलीही याचे दिव्यांग जर तुम्हाला पर्सन भेटत असेल, त्यांच्या पुनर्वसनासाठी जी काही माहिती, सल्ला, मार्गदर्शन किंवा काउन्सिलिंग हवी असेल तर दहा ते पाच ह्या शाळेच्या नंबरवर संपर्क साधला तरी तुम्हाला त्या संस्थेत प्रत्यक्ष भेट न देता तुम्हाला फोनवरून सुद्धा काउन्सिलिंग केली जाईल आणि तुम्हाला हवी ती मदत द्यायचा संस्थेकडून प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.
ई खूप सुंदर चहा, पण आता मला रेसिपी घ्यायची राहिली.
अरे, वन टेक होता.
Thank you, thank you, thank you.
Sir बनवतील ना परत आपल्याला रेसिपी.
काय अडचण नाही सर,
<laughs>
हे सर खूप सुंदर चहा बनवतात.
तुम्हाला एक सांगू का?
आ त्यांच्या डोळ्यात वेदना नाही, फक्त जिद्द, स्वप्न आणि आशा आहेत. स्वतःला कमकुवत समजणाऱ्यांनी इथे एकदा यावं, खरं बळ काय आहे ते समजेल. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.